लोकसभेनंतर विधानसभेच्या चर्चा रंगलेल्या असताना इंदापुरात भाजपचे ज्येष्ठ नेते माजी सहकार मंत्री हर्षवर्धन पाटील अपक्ष निवडणूक लढविण्याच्या तयारीला लागलेत का अशी चर्चा रंगली आहे. पाटील यांच्या समर्थनार्थ इंदापुरात तसे बॅनर देखील झळकले आहेत. आमचा स्वाभिमान आमचं विमान आमचं आता ठरलंय लागा तयारीला विधानसभा दोन हजार चोवीस अशा आशयाचे बॅनर लागलेले आहेत. तर राष्ट्रवादी काँग्रेसनेही हर्षवर्धन पाटील यांना डिवचलंय. ज्या ठिकाणी हर्षवर्धन पाटील यांचा विमान चिन्हाचा लागा तयारीला असा मजकूर असणारा बॅनर लावला आहे, त्याच बॅनरच्या अगदी शेजारी इंदापूर राष्ट्रवादीकडून विकासाची परंपरा कायम राखूया, चला विजयाची हॅट्रिक पूर्ण करूया, आमचं ठरत नसतं तर आमचं फिक्स असतं अशा आशयाचा बॅनर लावण्यात आलाय. इंदापूर तालुका राष्ट्रवादी काँग्रेसच्या युवक पदाधिकाऱ्यांनी हा बॅनर लावल्यानं महायुतीत इंदापूरच्या विधानसभेच्या जागेवरून पुन्हा वाद निर्माण होण्याचे संकेत आतापासूनच पाहायला मिळत आहेत. महायुतीतील भाजपचे ज्येष्ठ नेते माजी सहकार मंत्री हर्षवर्धन पाटील तसेच विद्यमान राष्ट्रवादी अजित पवार गटाचे आमदार दत्तात्रय भरणे यांनी मागील तीन विधानसभेच्या निवडणुका एकमेकांविरोधात लढल्या आहेत. यामध्ये आमदार भरणे यांचा विजय झाला. तत्पूर्वी हर्षवर्धन पाटील हे दोन वेळा विमान चिन्हावर अपक्ष निवडून आले होते. एकोणीसशे नव्याण्णव साली विमान चिन्हावर शिवसेना भाजप पुरस्कृत अपक्ष निवडून आल्यानंतर विलासराव देशमुखांच्या सरकारमध्ये त्यांनी राज्यमंत्रीपदाची शपथ घेतली होती. पण अजित पवारांच्या विरोधामुळे त्यांना त्यावेळी राजीनामा द्यावा लागला होता. त्याचवेळी दोन हजार एक मध्ये विलासरावांनी बढती दिली आणि हर्षवर्धन पाटील थेट कॅबिनेट मंत्री झाले. दोन हजार चार ही ते विमान चिन्हावर काँग्रेस राष्ट्रवादी पुरस्कृत अपक्ष म्हणून निवडून आले आणि कॅबिनेट मंत्री झाले. त्यामुळे विधान परिषदेला नाव चर्चेला गेलं. मात्र पुन्हा त्यांना डावलल्यानं त्यांच्याच कार्यकर्त्यांनी हे बॅनर लावल्याची चर्चा आहे. या बॅनरबाजीमुळे आता पुन्हा विधानसभेच्या चर्चा रंगू लागल्या.